हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील गोपेवाडा या ठिकाणी आणि गोपेवाडा या ठिकाणी आज शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी असे 2 दिवसीय हा शंकरपट आणि तमाशाचा प्रोग्राम या गोपेवाडा ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे आणि 99वा वर्ष या गोपेवाडा या ठिकाणी शंकरपट आज होत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गावातील समस्त गावकरी लोकांनी आज या शंकरपटाच्या आयोजन करण्यात आलेलं आहे. तर चला, आज समोरचा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत आहो, तर चला. खूप छान असे लहान मुलांचे खेळणे सुद्धा या ठिकाणी आहेत. खूप छान असे लहान मुलांचे खेळणे सुद्धा या ठिकाणी आहेत.
की आपण या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण आलात, आम्ही तुमचे आभारी आहोत. त्याचप्रमाणे तो कार्यक्रमाला त्यांना विनंती आहे की विस्तार पूजामध्ये उद्घाटन सुरू होत आहे, त्या उद्घाटनाप्रसंगी आपण हजर येण्याची कृपा करावी. आज आपल्या गावचा एवढा मोठा आखाड्याचा कार्यक्रम सुरुवात होत करतील अशी विनंती करतो.
खूप छान असे फ्लावर पॉट या ठिकाणी सुद्धा आहेत. खूप छान असे झुले या ठिकाणी. समस्त गोपेवाडा ग्रामवासियांना शंकरपटाच्या व शिवाजी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मान्यवर सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत आणि खूप मोठ्या संख्येने इथे प्राईज सुद्धा ठेवण्यात आलेले आहे. तर आपल्यासोबत आहेत पंचायत समिती सदस्य संजयजी बोंद्रे साहेब. तर आपण यांना विचारूया की आज या गोपेवाडा या शंकरपटाबद्दल दोन शब्द सांगतील आपल्याला. सर, काय सांगाल, आज गोपेवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शंकरपट हा भरवण्यात आलेला आहे, तर याबद्दल सर काय सांगाल सर तुम्ही?
सर, जवळजवळ 99 वर्ष झाली या गावात शंकरपटाची जी आहे परंपरा सुरू आहे आणि या 99 वर्षामध्ये आमच्या गावचे जे पटशौकीन आहेत, पटसमिती आहे, ती दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आमच्या गावामध्ये पट हा भरवतात आणि या शंकरपटाच्या निमित्ताने
गाडीवरून कोणी गाड्या आणा नको भाऊ.
आमच्या गावामध्ये भरपूर
पंच कमिटीचे माणसं जे आहेत, पंच कमिटीचे सदस्य, त्यांनी तिकडे उभे राहून.
आमच्या या पट समितीमार्फत काही बक्षिसे देण्यात येतात आणि ही जी परंपरा आहे, ही परंपरा, जुनी परंपरा आजही आमच्या गावामध्ये कायम आहे. खूप चांगलं वाटतं सर, आमच्या गावामध्ये ह्या पटानिमित्त खूप सारे पाहुणे येतात. काही लग्नाच्या सोयरक्यासुद्धा आमच्या गावामध्ये या निमित्तानं होत असतात आणि खूप चांगली परंपरा, जुनी परंपरा आहे जी आमच्या गावात सतत सुरू आहे.
खूप वर्ष झाले सर, 99 वर्ष म्हणजे खूप झाले. आधीपासनं पुरातन काळामध्ये हे फक्त खेड्यापाड्यामध्ये सर माहीत होतात, दुसरीकडे होत नाही. तर तुम्ही जो परंपरा सर सुरू ठेवली, खूप छान अशी परंपरा ठेवली.
खरंच आमचे जे पुरातन लोक होते, आदरणीय बुधे पाटील साहेब असतील त्या काळातले, काही आमच्या गावचे मानवाईक जे लोक होते, जुने सरपंच राहिलेले आणि पुरातन लोक, त्यांनी ही परंपरा वेठीस आणली, आमच्या गावामध्ये सुरू केली आणि तेव्हापासनं लोकांचा एक जमाव या गावामध्ये होतो आणि खूप सारे पाहुणे आमच्या गावामध्ये येत असतात आणि या पाहुण्यांचा स्वागत दरवर्षी आम्ही आपल्या परंपरेनुसार करत असतो.
सर, यामध्ये जोड्या किती धावतात सर शंकरपटामध्ये?
सर, एका दिवसामध्ये जवळजवळ 30 ते 40 जोड्या धावतात, काही डबल डबल ते लावतात आपल्या.
आणि बक्षीस राहता की सर याच्यामध्ये काही पैसे वगैरे लावतात,
नाही, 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 इथे कुठल्याही पैशाचा व्यवहार होत नाही. त्या ठिकाणी बक्षीस ठेवले आहेत त्या ठिकाणी आणि आम्ही ते बक्षीस आमच्या समितीच्या वतीनं जी जोडी जिंकते त्यांना देतो.
ठीक आहे सर, धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
सर, आमच्या गावचे सरपंचही सोबत आहेत. सरपंच ते
ठीक आहे सर, काय नाव आहे सर तुमच्या?
माझं नाव विनायक तुकारामजी टांगले, या गावचे सरपंच आहे मी.
आणि सर, काय सांगाल या शंकरपटाबद्दल गोपेवाडा येथील?
ही शंकरपट आम्ही छोटे असताना बी सुद्धा या पटाची परंपरा सुद्धा चालू आहे. आम्ही पुराण्या लोकांना विचारलो, त्यांनाही सुद्धा माहीत नाही की, मला तर वाटते संजू भाऊन सांगितलंच का 99 वर्ष झाले. मला तर असं वाटतं की 99च्या वरतं पण गेला ह्या वर्ष. आजपर्यंत हा साल कोणाला आजपर्यंत माहीत नाही झाला काही शंकरपटाचा कोणता वर्ष सुरुवात झाली आहे बा म्हणून. आपली ही ऐतिहासिक परंपरा आजपर्यंत आपण चालवत आहोत. आपण ह्या जुन्या परंपरेनुसार आपण ह्या
खूप भारी संख्येने सर इथं लोकांची उपस्थिती दिसत आहे.
ही भारी संख्या म्हणजे ह्या आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये एक गोपिवाडा गाव आहे. हे ह्या गावामध्ये एक फेमसच आहे हा गाव आपला. एक शंकरपटासाठी आपला ह्या गाव एक फेमस आहे आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये. बरेच दूर दूरून आपल्या गावामध्ये पाहुणे मंडळी येत असतात, जोड्यासुद्धा येत असतात या गावामध्ये.
ठीक आहे सर, धन्यवाद. खूप मोठ्या संख्येने बैलजोडीसुद्धा या ठिकाणामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि बैल मालक आपापल्या जोड्या आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी धावपट्टीवर उतरवणार आहेत.
बिलकुल तलावाला लागून गोपेवाडा येथील हा शंकरपट आणि तलावाचा खूप छान असा नजारा या गोपेवाडा या ठिकाणी आणि बिलकुल या तलावाला लागूनच हा शंकरपट भरवण्यात येतो. शंकरपट पाहण्याकरता लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमा झालेली आहे आणि बैलजोडींच्या आस्वाद येथील गावकरी लोक आणि बाहेरील जनतासुद्धा पाहण्याकरता खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेले आहेत. धावपट्टीवरतील सिग्नल हा दाखवण्यात येत आहे आणि थोड्याच वेळामध्ये बैल आता दाणीवरती सुटणार आहे. खूप छान असे बैलांची झुंज या ठिकाणी पाहण्यात येत आहे. आणि
या ठिकाणी शंकरजी जंजाळ गोपिवाडा.
खूप मोठ्या संख्येने लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. लोकांच्या खूप भारी संख्येमध्ये आज गोपेवाडा या ठिकाणी
आताचा सामना आहे रुपेश बाबरे गोपिवाडा, शेखर शेंडे नवेगाव.
आहे. गोपेवाडा वर्सेस जाग.
सर्व प्रेक्षक बांधवांनी शांतता बाळगा.
आणि खूप धूमधडाक्यामध्ये गोळ्यांचे
जरीची टांगले आणि मधुकर सारवे जाग यांचा सामना आहे.
आणि तंतोतंत, तंतोतंत.
असा हा सामना या ठिकाणी. जरीची टांगले.
खूप मोठ्या संख्येने दर्शक लोक आज उपस्थित आहेत.
सोनार व्यक्ती आपल्यासोबत सुद्धा. दादा, नाव काय आहे तुमच्या?
अक्षय क्षीरसागर.
आणि कुठून आले तुम्ही?
मोहदुरा.
मोहदुराहून आले. आणि किती वर्षापासून तुम्ही या गोपेवाडा या ठिकाणी शंकरपटाला हजेरी लावता?
आता 10 वर्ष झाले साहेब, चालू आहे तो इथे पट.
आणि काय सांगाल या शंकरपटाबद्दल?
नाही, शंकरपट म्हणजे एकदम बरोबर आहे. नवीन वर्षाच्या आता ह्या गोपिवाडामध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांच्या. आणि पट म्हणजे सगळा बरोबर आहे. आता जोड्या वगैरे आल्या आहेत. 3 दिवसाचा पट आहे.
3 दिवसाचे आहे?
हो, आता आजचा पहिला दिवस.
तुम्ही पण जोडी वगैरे आणली का काही?
हो, जोडी आहे ना आमची.
हो का?
हो.
आणि शर्यत वगैरे लावली आहे का मग?
शर्यत आता वेळ आहे, ते पाहून राहिले आता.
हां हां.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. जोडी ही दानीवरती धावपट्टी करता घेऊन जात असताना कातकर लोक. आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काका, कुठल्या? गोपेवाडा. गोपेवाडा वर्सेस शहापूर.
जोडी सुटलेली आहे, सर्वांनी बाहेर या. दानीवर कोणी जाऊ नये.
आणि खूप भारी संख्येमध्ये.
प्रेक्षक बांधवांना विनंती आहे, कोणी गोंगाट करू नका. लोकेश बाबरे गोपिवाडा, शेखर शेंडे. ते दुसरी जोडी आहे, त्यांना विनंती आहे, शांत रीती द्या.
जोड्या फुटलेल्या आहेत, इकडे तिकडे दानोदान परालेले आहेत आणि लोक सुद्धा त्यांच्या मागोमागे जाताना. खूप छान पद्धतीने गोपेवाडा येथे शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि खूप भारी संख्येमध्ये या ठिकाणी लोकांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि या शंकरपटाला 99 वर्षे आज पूर्ण झालेली आहेत. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.